आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 408 मधील भाग 2वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. शातकाची सुकरी माया विष्ठा खाये बिदीची, विष्ठा खाये बिदीची, तिची त्या पडली सेवा, मागे धावे मनवोनी, मागे धावे मनवोनी. शातकाची गाढवी माये भुकत जाये वेसदारा, भुकत जाये वेसदारा. तुका म्हणे शिंदळीचे बोलता वाचे निंदेते, बोलता वाचे निंदेते, तिची त्या पडली सेवा, मागे धावे मनवोनी, मागे धावे मनवोनी. प्रथम संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. आज एकादशी आहे, मोठा योग आहे आणि एकादशी निमित्त या अभंगामधील भाग 2वर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. हा अभंग अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या अभंगामध्ये, कारण पहिल्या चरणामध्ये जी महाराजांनी शातकाची सुकरी माया विष्ठा खाये बिदीची आणि शातकाची गाढवी माय भुकत जाये वेसदारा, हे दोन जे रूपक केलेलं आहे महाराजांनी, एक डुक्कर वृत्तीचं प्रेम आणि एक दुसरं गाढवी वृत्तीचं प्रेम. कारण स्त्रीरूपी प्रेम आणि पुरुषरूपी प्रेमाबद्दल महाराज बोलतात. कारण आपल्या जीवनामध्ये भक्ती करतो आपण, कारण त्या भक्तीमध्ये कशी भक्ती केली पाहिजे, कोणत्या भक्तीने तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होते, कारण महाराजाला हे समजावून सांगायचं आहे. म्हणून हे दोन्ही बी, हा जो शातक हा जो शब्द महाराजांनी उच्चारलेला आहे, या शातक या शब्दाभोवतीच संपूर्ण या अभंगाचं गूढ आहे, या अध्यात्माचं गूढ आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये पहिल्या चरणातला शातक हा कठोर आहे, कारण पुरुष वृत्ती म्हटलं की ती कठोर वृत्ती आहे. त्या वृत्तीनं आपल्या जीवनामध्ये पुरुष भाव, पुरुष वृत्तीमध्ये अहंकार असतोच. त्या अहंकाराने तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होत नाही. म्हणून महाराजांनी जो डुक्कर प्रेम जे म्हटलं ते प्रेमामध्ये कारण कठोरता आहे, त्या प्रेमामध्ये दया नाही, त्या प्रेमामध्ये करुणा नाही, त्या प्रेमामध्ये कारण शांतता नाही. म्हणून महाराज सांगतात ते जी वृत्ती आहे त्याच्यामध्ये भगवंताची प्राप्ती महाराज सांगतात विधीची थोडी शक्यता दिलेली आहे महाराजांनी. मात्र या तिसऱ्या चरणामधले प्रेमामध्ये, कारण तुमच्या जीवनामध्ये 99% भगवंताची तुम्हाला प्राप्ती होते पहिल्या, कारण जे शातकामध्ये तुम्हाला 1% भगवंताची प्राप्ती होते. उदाहरण द्यायचं झालं, एखादा मनुष्य दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरला आपण विचारतो की बरा होईल का नाही, तो घरी येईल का नाही. तो डॉक्टर सांगतो की 90% गॅरंटी देता येत नाही, पेशंट अजून धोक्यामध्ये आहे, 10% शक्यता सांगता येते. मग आपण आपल्या जीवनामध्ये घाबरतो. जर डॉक्टर म्हणला, आपल्याला डॉक्टरनं सांगितलं की ह्या पेशंटला मी 50% खात्री देतो तो पेशंट घरी येईल, किंवा 99% तुम्हाला खात्री देतो, 1% फक्त धोका आहे, म्हटलं की आपण बिनधास्त राहतो. तसं महाराजांनी जो हा शातक शब्द उच्चारलेला आहे, कारण जे स्त्रीरूपी प्रेम आणि एक पुरुषरूपी प्रेम, म्हणून पहिल्या शातकाची कुठं डिक्शनरीमध्ये व्याख्यासुद्धा नाही. जीव म्हटलं का, जीव म्हटलं की कारण डुकराचाही जीव आणि गाढवाचा जीव किंवा आपला जीव याच्यामध्ये काही फरक नाही. फक्त फरक कुठं आहे आपल्या जीवनामध्ये, आपल्याला बुद्धी आहे, विवेक आहे, मन आहे. या मनामुळंच किंवा या बुद्धीनं, या विवेकमुळंच आपण त्या भगवंताची प्राप्ती करून घेता येते, करून घेतली पाहिजे. म्हणून महाराज कारण या तिसऱ्या चरणामध्ये जे शातकाची गाढवी माय भुकत जाये वेसदारा, आपल्या जीवनामध्ये प्रेम म्हणजे काय, कोणत्या प्रेमाने आपल्याला त्या भगवंताची प्राप्ती करून घ्यावी लागते, हे प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये हे जाणलं पाहिजे, ओळखीलं पाहिजे. म्हणून दुसरा जो शातक महाराजांनी शब्द उच्चारलेला आहे त्याचा अर्थ काय होतो? शातक म्हणजे गणपत्य. गणपत्याचा अर्थ, गणपत्य म्हणजे गणेश, गणेश म्हणजे ब्रह्म. महाराज सांगतात बाबा तुम्ही सर्वच ब्रह्म आहात. गाढवामध्येही ब्रह्माचाच अंश आहे, गाढविणीमध्येही ब्रह्माचाच अंश आहे, डुकरामध्येही ब्रह्माचाच अंश आहे. पण त्याच्या जीवनामध्ये तो विसरून गेला, मी ब्रह्माचा अंश आहे, मला ब्रह्म व्हायचं आहे, ब्रह्म या पदाची माझ्या जीवनामध्ये प्राप्ती करून घ्यायची आहे. असे काही लोक या जगामध्ये आहेत. म्हणून त्यांच्या जीवनामध्ये स्वतःची ओळख विसरलेली आहे, मी कोण आहे हे जे मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये विसरलेलं आहे, म्हणजे त्याच्या जीवनामध्ये प्रेम राहिलेलं नाही, करुणा राहिलेली नाही.
दया शिल्लक राहिलेली नाही. कारण या गाढवी माय, त्या गाढविणीची जी माय आहे, या मायेमध्ये प्रेम आहे, करुणा आहे, दया आहे. 99% प्रेम आहे, करुणा, दया आहे. म्हणून या प्रेमाने तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती करून घेता येते किंवा प्राप्ती होते. पण बरेच लोक तुम्हाला कोणत्या प्रेमाने भगवंताची प्राप्ती करून घ्यावी लागते, कशी आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होते याच्याबद्दल सांगत नाहीत. फक्त भगवंताचं नाम घ्या. अरे बाबा, भगवंताचं नाम या जगामध्ये सर्वच लोक घेतात, पण कोणतं प्रेम लागतं भगवंताच्या प्राप्तीसाठी? म्हणून ते प्रेम आमच्यापाशी आहे का नाही, ते प्रेम आमच्या जीवनामध्ये कसं प्राप्त करून घ्यावं लागतं याच्याबद्दल काही सांगा. पण ते त्यांच्या जीवनामध्ये सांगत नाही. आणि हा प्रश्न प्रत्येकाच्या मनुष्याच्या जीवनामध्ये तो पडला पाहिजे. तुम्ही भगवंताची भक्ती करीत असताना पहिला प्रश्न पडला पाहिजे की कोणत्या प्रेमाने, कोणत्या भक्तीने, कोणत्या भावाने आपल्या जीवनामध्ये तो भगवंत आपल्याला प्राप्त होतो. हा प्रश्न ज्याच्या जीवनामध्ये पडलेला आहे त्याला साधक म्हणायचं. तोच त्याच्या जीवनामध्ये साध्यापर्यंत तो पोहोचू शकतो. मग इतर जे भक्ती करतात, मग त्यांची भक्ती तुमच्या जीवनामध्ये मग ती ढोंगी म्हटलं तर त्याच्यामध्ये काही व्यर्थ नाही. म्हणून आपल्याला भगवंताची प्राप्ती करायची आहे, प्रेम अत्यंत महत्त्वाचं आहे. मग त्याच्यासाठी काय लागतं? तर पहिला मुद्दा आहे आपलं मन. मन हे आंतरबाह्य निर्मळ असलं पाहिजे. मनामध्ये जे हे विचार येतात, मग हे विचारच आपल्याला कारण आपल्या जीवनामध्ये घडवितात. म्हणून तुम्ही या मनाच्या जाळ्यामधून तुमच्या जीवनामध्ये मुक्त झालं पाहिजे. आणि मग ज्यावेळेस तुम्ही मनाच्या जाळ्यामधून मुक्त होताल त्यावेळेसच तुम्हाला खरं प्रेम काय आहे, कारण तुम्हीच प्रेमाची मूर्ती आहात. हे प्रेम आतून तुमच्या जीवनामध्ये प्रगट होईल, कारण प्रेमाला प्रगट करण्याची गरज नाही. मग त्याच्यासाठी कोणत्या नियम, कोणत्या अटी संतांनी त्यांच्या जीवनामध्ये सांगितलेल्या आहेत. बारीक बारीक हे गोष्टी असतात, आपण त्याच्याकडे आपल्या जीवनामध्ये दुर्लक्ष करतो. कारण मनामध्ये तुमच्या जीवनामध्ये जर तुमचं मन निर्मळ नसेल तर कशाचंही तुम्हाला भय वाटेल, कशाचंही चिंता वाटेल, मरणाचं भय वाटेल किंवा तुमच्या लेकराला काही झालं हे भय वाटेल. हे भय तुमच्या जीवनामध्ये कशामुळं वाढतं? तुमच्या अंतःकरणामध्ये चालणारे विचार चांगले असो वंगळे असो, त्याच्यामुळं त्या विचारामुळं भावामुळं तुमच्या जीवनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात. म्हणून हे भय सोडून द्या. दुसरी गोष्ट, तुमच्या आतून जे प्रेम वाहतं त्याला प्रगट करू नका. ते आतून त्याचं स्तोत्र त्या प्रेमाचं वाहत राहतं निरंतर, त्याला मोकळं करा. प्रत्येक मनुष्यानं ते त्याला आट घालू नका. कोणतीही आटीनं ते प्रेम तुमच्या जीवनामध्ये नाजूक आहे, ते नाजूक प्रेमाला तुमची आट घालू नका. बिना आटीचं प्रेम तुमच्या जीवनामध्ये ते प्रगट होऊ द्या. प्रेम करीत असताना बायकोवरच नाही कुणावरही प्रेम करीत असताना निस्वार्थपणे प्रेम करा. त्या प्रेमामध्ये कसली आट टाकू नका किंवा दुसरा तुमच्यावर प्रेम करावं म्हणूनही तुमच्या जीवनामध्ये प्रेम करू नका. बायकोनं माझ्यावर प्रेम करावं, लेकराने माझ्यावर प्रेम करावं, भावाने माझ्यावर प्रेम करावं, याच्यासाठी तुमच्या जीवनामध्ये प्रेम करू नका. प्रेम ही तुमच्या स्वतःसाठी करा, तुमच्या स्वतःच्या आनंदासाठी प्रेम करा. हे प्रेम तुमच्या जीवनामध्ये आतून वाहू द्या. त्यामधून कसलाच तुमच्या मनामध्ये संशय निर्माण न झाला पाहिजे. या प्रेमाने लाभ होतो किंवा लाभ होणार आहे या भावनेनेही तुमच्या जीवनामध्ये प्रेम करू नका. इथं जी महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे ती गाढविणीची माय. गाढविणीच्या माईचं प्रेम निस्वार्थ आहे, कारण ते भुके वेसदारा, ती वेसदारापर्यंत जाऊन तिच्या जीवनामध्ये भुकते. कशासाठी भुकते? ती उपाशी गेलेली असेल, कारण तिचं लेकरू, म्हणून ते लेकरू जेवण करून जावं एवढीच भावना असते तिच्या. काही त्या लेकराकडून काही स्वार्थ आहे का? काही स्वार्थ नाही. पण महाराजांनी याच्यामधली नाडी पकडलेली आहे. काय नाडी आहे ती मी पुढे सांगणार आहे. म्हणून आपल्याला कोणतीही भगवंताची भक्ती करतो, भगवंत मिळावा, भगवंताची प्राप्ती व्हावी एवढा सुद्धा भाव आपल्या जीवनामध्ये चालत नाही, एवढी सुद्धा लालसा आपल्या मनामध्ये चालत नाही. ते प्रेम खरं नाही. प्रेम निस्वार्थपणे वाहू द्या, आतून वाहू द्या, तुमच्या आत ते खोलवर रुजू द्या. हे रुजल्यानंतर त्या प्रेमाचं बीज तुमच्या आत त्याचं बीज रुजल, त्या बीजालाच फळ लागतील आणि ते झाड मोठं होईल. ते झाड मोठं झाल्यावर त्याला फळ लागतील, त्या फळाचा सुगंध तुमच्या जीवनामध्ये सुटल, त्याचा पाड निर्माण होईल. मग तुमच्या आतून बाहेरून त्या प्रेमाचा झरा वाहणार आहे. मग त्यावेळेस तुम्ही त्या देवाची प्रार्थना करा, भक्ती करा, सगुण भक्ती करा, निर्गुण भक्ती करा, नाम भक्ती करा, ध्यान भक्ती करा, भजन कीर्तन पूजन कोणतीही भक्ती करा किंवा भक्तीही तुमच्या जीवनामध्ये करू नका, कोणतंही कर्म करा.
जे कर्म केलं ते तुमच्या जीवनामध्ये भक्ती होतं. हे सर्व धर्मशास्त्राचं सार आहे. हेच या जगामधील जेवढे धर्म आहेत, जेवढे शास्त्र आहेत त्याचं सार आहे. हे सर्व संताचं, कारण संताचं म्हणणं हेच आहे. महाराज म्हणतात माझंच म्हणणं नाही, या जगामध्ये जेवढे संत होऊन गेले त्या संतांनी हेच सांगितलेलं आहे. हे गुह्य आहे. हे गुह्य गोष्ट आपल्या जीवनामध्ये लक्षात घेतली पाहिजे. जोपर्यंत आपण ही गोष्ट लक्षात घेणार नाही तोपर्यंत आपण त्या देवाची भक्तीच करतो असं किती जरी म्हटलं तरी तुमच्या जीवनामध्ये ती भक्ती होणार नाही. कारण ते भक्तीचं बीज किंवा ते प्रेमाचं बीज तुमच्या आत रुजलेलं नाही. तुम्ही कशानं तर होईना तुमच्या जीवनामध्ये नाराज व्हाल. कोणीतरी तुम्हाला अनुग्रह केला तो तुमच्या जीवनामध्ये तितक्या पुरतं तुम्ही, कारण तुमच्या जीवनामध्ये विनम्र व्हाल, पण ते सत्य नाही. सत्य काय आहे? सत्य तुम्ही स्वतः सत्य आहात. सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. कारण आपलं स्वरूप हा जीवात्माच सत्य आहे, म्हणून मी सत्य आहे. हा तुमच्या जीवनामध्ये जिवंत अनुभव पाहिजे. जिवंत अनुभव म्हणजे अस्सल प्रार्थना तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची तुम्ही केली पाहिजे. आणि तो अनुभव प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये घेतला पाहिजे. तो आपल्या जीवनामध्ये अनुभव आला पाहिजे. जोपर्यंत हा अनुभव येत नाही, मग एका हृदयाची दुसऱ्या हृदयात म्हणजे जो संवाद होतो, कारण त्या संवादामध्ये शब्द नाहीत, शब्द तिथं नसतात. त्यावेळेसच तुमच्या हृदयाचे दार उघडे झालेले असतात. मग त्यावेळेसच तुम्हाला ते, कारण हे पूर्ण अस्तित्व भगवंताचं आहे. हे भगवंताचं अस्तित्व तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला साथ देतं. म्हणून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये मग ही खरी प्रेमाची शेवटची अवस्था आहे. मग ही प्रेमाची ज्या मनुष्याला ही शेवटची अवस्था प्राप्त झालेली आहे, मग तिथं ध्यानाची गरज नाही, ती ध्यान नाहीच, कारण तिथं निशब्द राहतं तो मनुष्य. तिथं शब्द संपुष्टात येतात. संपूर्ण ब्रह्मांड तुमच्या प्रेमामध्ये ते मग्न झालेलं असतं. तिथं भय, चिंता हे काही राहिले नसतं. तुम्ही निर्भयताही तुमच्या जीवनामध्ये मिटून जाते, काहीच उरत नाही, शांत पोकळी होते. याचा अनुभव तुमच्या जीवनामध्ये तुम्ही घेता. हा अनुभव कुठून शिकून तुमच्या जीवनामध्ये मिळत नाही. हा अनुभव कोणाला शिकविताही तुमच्या जीवनामध्ये येत नाही.
हा अनुभव प्रत्येक मनुष्यानं त्यानं त्याच्या जीवनामध्ये घेतला पाहिजे. आणि हा अनुभव तुमच्या जीवनामध्ये आल्याशिवाय त्याच्याशिवाय ती भक्ती नाही. म्हणून खरी भक्ती काय, खरं प्रेम काय, हे खरं प्रेम आपल्या जीवनामध्ये आपण विसरून गेलेले आहोत. म्हणून महाराज म्हणतात गाढविणीचं प्रेम आहे, कारण त्या गाढविणीच्या आईचं प्रेम त्या लेकरावर आहे, पण तिच्या मनामध्ये कुठंतरी राहतं, शेवटला तरी राहतं. कारण आपण आपली आई आपल्यावर प्रेम करते, कधी तर वाटतं तिला की एखादी साडी तर आणावी साहेबानं, किंवा मला दवाखान्यात तर घेऊन जावं. ही बोलून जरी तिच्या जीवनामध्ये दाखवीत नसली तरी हा जो भाव तिच्या मनामध्ये राहतो, जरी तो व्यक्त जरी तिच्या जीवनामध्ये करीत नसल तरी तो तिच्या मनामध्ये असल्यामुळे तो भगवंत प्राप्तीमध्ये चालत नाही, संसारामध्ये तो चालतो. मग एवढ्या स्टेपला जी तुमच्या जीवनामध्ये भक्ती गेल्यानंतर तो भावच काढून टाकायचा आहे. कुणाकून अपेक्षाच तुमच्या जीवनामध्ये ठेवायची नाही. अपेक्षाच तुमच्या जीवनामध्ये जर ठेवली नाही, तुम्ही सर्वावर प्रेम करायचं, सारखंच प्रेम करायचं, तर मग सर्व अस्तित्व तुमच्यावर प्रेम करेल, मग तो भगवंतही तुमच्या जीवनामध्ये तुमच्यावर प्रेम करील, असं महाराज अभंगाच्या कारण तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. आता चौथं, दुसरं आणि कारण तिसरं चरण अत्यंत काही महत्त्वाचं नाही, याचा सरळ जरी अर्थ सांगितला तरी तो तुमच्या जीवनामध्ये कळतो. तिची त्या पडली सेवा मागे धावे मनवोनी, कारण तिची सेवा पडली महाराज असं जे म्हणतात तिसऱ्या चरणामध्ये. दुसऱ्या चरणामध्ये कारण का मग मी म्हटलं की सहज स्वाभाविक कर्म आपल्या जीवनामध्ये केलं जातं, जो करतो मनुष्य त्याला प्रार्थना म्हणतात. सहज केले जाणारे कर्म याची शिकवण कुठंच मिळत नाही, ती सहज अनुभूती आतूनच आपल्या जीवनामध्ये प्रगट होते. आणि ती प्रगट करण्यासाठी कारण संतांनी सांगितलेल्या किंवा आत्तापर्यंत मी जे सांगितलेले आहे त्या शब्दाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये आचरण करावं लागतं. मग ही अनुभूती नैसर्गिक तुमच्या जीवनामध्ये निर्माण होते. ही नैसर्गिक सहजपणे हा तुमचा प्रत्येक मनुष्याचा स्वभाव आहे, त्या स्वभावाबद्दल बोलतात महाराज. हा वेडेपणा या जगामध्ये किती जरी वाटला तिथं मन बुद्धीचं काही चालत नाही, हे वास्तविक सत्य आहे. पण वास्तविक सत्यच या जगामध्ये लोक त्यांच्या जीवनामध्ये बाजूला सारतात आणि काहीतरी असण्याचं, काहीतरी करण्याचं त्यांच्या जीवनामध्ये प्रयत्न करतात.
तो परमार्थ नाही, ती भक्ती नाही तुमच्या जीवनामध्ये. हेच महाराजाला अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगायचं आहे. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज सांगतात, तुका म्हणे शिंदळीचे बोलता वाचे निंदेते. महाराज म्हणतात की मी 1 ते 3 चरणामध्ये जे सांगितलं त्याप्रमाणे जर तुमच्या जीवनामध्ये आचरण केलं तर नक्की तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहत नाही. पण महाराज शिंदळीचे म्हणतात, बोलता वाचे निंदेते. कारण असं का बोलतात? कारण महाराज म्हणतात की आमच्या जीवनामध्ये किंवा माझे संत लोक आहेत त्यांच्या जीवनामध्ये जन्म मरणाच्या बंधनामधून मुक्त झालेले आहेत, मात्र ते आपल्या कल्याणासाठी बार बार या संसारामध्ये जन्म मरणाच्या बंधनामध्ये अडकतात, येतात. स्वतः आचरण करून त्यांच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती कशी करून घेऊ, त्या गाढविणीच्या आईपेक्षा सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये समजवून सांगतात, तळमळीनं सांगतात. कसलाच स्वार्थ नाही त्यांना, त्यांच्यावर प्रेम करावं सुद्धा कसलाच स्वार्थ नाही, निस्वार्थपणे सांगतात. पण हे शिंदळीचे काही ऐकत नाहीत म्हणून कठोर बोलतात. महाराज म्हणतात हे बोलणं निंदनीय आहे, हे चांगलं नाही, पण असं बोलून तरी हे लोक त्यांच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती कशी करून घ्यावी हे जे मी सांगतो याप्रमाणे जर त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी आचरण केलं तर त्यांना नक्की त्यांच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरू तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.